उस घर में जाना ना चाहिए।
जाना चाहिए,
जिस भजन में राम का नाम न हो उस भजन को गाना ना चाहिए।
जिस भजन में राम का नाम नहीं, उस भजन को गाना ना चाहिए।
जिस घर में आदर मान नहीं, उस घर में जाना ना चाहिए।
चाहिए
जिस घर में आदर मान नहीं,
उस घर में जाना ना चाहिए।
चाहे बेटा कितना प्यारा हो उसे सिर पे चढ़ाना ना चाहिए।
चाहे बेटा कितना प्यारा हो, उसे सिर पर बिठाना
उस घर में जाना ना चाहिए। जिस घर में आदर
घर में आदर
जाना ना जाना ना
ना चाहिए। जिस घर में आदर मान नहीं, उस घर में जाना ना चाहिए. जिथं आदर नाही, मान नाही, सन्मान नाही, तिथं जाऊ नये. काही नाते अशी असतात, दूरची नाते असतात, परंतु आपल्या जाण्यानं तिथं त्यांना आनंद वाटत असेल, आपला आदर होत असेल तर जरूर जायला पाहिजे. कधी कधी अशी नाती दूरची नाती असतात, रक्ताची नाती सुद्धा नसतात, प्रेमाची नाती असतात, परंतु आपल्या जाण्यानं संतोष आनंद होत असेल तर तिथं जायला हरकत नाही. परंतु जवळचं नातं आहे आणि अपमान जर होत असेल तर जाऊ नये, कारण जेवढ्या जवळच्या माणसानं केलेला अपमान तेवढा तो दुःखदायक असतो. दूरच्या माणसानं केलेला अपमान माणसाच्या लक्षात तेवढा राहत नाही. जेवढा जवळचा माणूस तेवढाच अपमानाचा घाव खोलवर रुतल्या देतो. आपल्या जवळच्या माणसाच्या द्वारे झालेला अपमान म्हणजे एक वेळेस युद्धामध्ये लागलेलं शस्त्र, अस्त्र, बाण हे लागल्यानंतर ठीक आहे, थोडं माणूस थकून जाईल, ग्लानी येईल, झोप लागेल, परंतु जवळच्या माणसांनी बोललेले तीक्ष्ण शब्द, कठोर शब्द, अपमान करणारे शब्द मनाला एवढे टोचल्या जातात म्हणजे माणसाची झोप उडून जाते, माणसाला झोप सुद्धा येत. भगवान महादेव त्या ठिकाणी स्वतः म्हणतात की कठोर वचन जे असतात, कुटील बुद्धी स्वजनांच्या कठोर वचनांनी जशा प्रकारची व्यथा होते तसे शत्रूच्या बाणानं घायल झाल्यानं सुद्धा होत नाहीये.
म्हणून जिथं अपमान होण्याची शक्यता असेल स्वजनांच्या द्वारे तिथं माणसानं पाऊल टाकू नये. एवढं सगळं महादेव आपल्याला जायलाच पाहिजे, जायलाच पाहिजे. महादेवाने सांगितलं, बघा तुमच्या आकारणात, माझं तर म्हणणं आहे, मी तर जाणार नाही. सतीने विचार केला, ठीक आहे, आता पतिदेव येत नाही तर जायला तर पाहिजे. शेवटी आई वडील माझे आहेत, बहिणी माझ्या आहेत, माझं माहेर आहे, मला जायला पाहिजे. शेवटी सतीनं निर्णय घेतला की जायला पाहिजे. आणि महादेवाने सांगितलं नंदी इत्यादींना, जा म्हणले सतीसोबत जा, सतीला घेऊन जा. सतीला वाटलं हे काय झालं, जे वडील माझ्यावर एवढं प्रेम करायचे आज माझ्याकडं पाहिलं की माझ्याकडं न पाहिल्यासारखं करत आहे, दुर्लक्ष केलं. एखाद्या नवीन अपरिचित माणसाकडे पाहून जसं तोंड फिरवल्या जातं तसं केलं, माझ्याकडून असं चुकलं काय? सती यज्ञ मंडपाकडे जाते. यज्ञ मंडपा गेल्यानंतर तिच्या लक्षात येतं, हा यज्ञ जाणून बुजून माझ्या देवाचा, माझ्या महादेवाचा, माझ्या पतीचा अपमान करण्याकरता नियोजित षडयंत्र हे एक प्रकारचं मुद्दा माझ्या महादेवाला टाळलेलं आहे. ते दृश्य पाहिल्यावर मग मात्र सतीचं पतिप्रेम जागं झालं. मग सती आपल्या वडिलाला दक्ष प्रजापतीला बोलायला लागते, नयस्य लोकी अस्ति अतिशायिन प्रियः तथा प्रिय देह भृतां प्रियात्मनः तस्मिन् समस्त आत्मनि मुक्त वैरके ऋते भवंत कथम प्रतिपये. म्हणजे या संसारामध्ये भगवान शंकरापेक्षा कोणीच मोठा नाही. सर्व देह धारण करणाऱ्याचा प्रिय आत्मा आहे, त्यांना कोणी प्रिय नाही आणि कोणी अप्रिय नाही, म्हणून त्यांचं कोणासही वैर नाही. ते सर्वांचे कारण आहे, सर्वरूप आहेत. त्यांना विरोध करणारा आपल्याशिवाय दुसरा कोण असतं? हे द्विजवर, आपल्यासारखे लोक दुसऱ्याच्या गुणामध्ये दोष पाहतात, परंतु कोणी साधू पुरुष असं करत नाही, ते दुसऱ्याच्या दोषामध्ये सुद्धा गुण पाहतात. आणि आपण अशा महापुरुषांना त्या ठिकाणी दोष दिलेला आहे. दुष्ट लोक या शवरूप जड शरीराला आत्मा मानून ईर्ष्या करून नेहमी महापुरुषाची निंदा करतात. याच्यामध्ये काही आश्चर्य नाहीये, कारण महापुरुष त्या निंदेकडे कधी लक्ष देत नाही, परंतु त्यांच्या चरणाची धूळच त्या अशांचा अपराध सहन न करून त्यांचं तेज त्या ठिकाणी नष्ट करत असते. म्हणून असे कार्य त्या दुष्ट पुरुषांना त्या ठिकाणी शोभून दिसतात.
माझ्या पतीला काय म्हणालात? स्मशानामध्ये राहतात. ओ, या जगामध्ये माझ्या पतीसारखं कोणी पवित्र नाही. माझ्या पतीच्या नावामध्ये फक्त दोन अक्षर आहेत. एक अक्षर आहे शी आणि दुसरं अक्षर आहे व. एक शिवनाम उच्चारण केलं की अनंत जन्माची पाप त्या ठिकाणी नष्ट होतात. एवढं माझ्या पतीच्या शिवनामामध्ये त्या ठिकाणी महत्व आहे.
शिव है शक्ति, शिव है भक्ति, शिव है मुक्ति धाम, शिव है ब्रह्मा, शिव है विष्णु, शिव है मेरा राम. ऐसी शुभ न आई, आए ना ऐसी शाम, ऐसी शुभ न आई, आए ना ऐसी शाम. जिस दिन जुबा पे मेरे, जिस दिन जुबा पे मेरे आए ना शिव का.